दोन मावळे
दिवाळीच्या सणात लहान मुलांसाठी वेताळपाडा विभागात शिवसेना वेताळपाडा शाखा व जिजाऊ सामाजिक संस्था मार्फत किल्ले सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या.
व बक्षीस.
उपशहर प्रमुख स्वप्नील जोशी, विभाग प्रमुख हर्षल राऊत, उपविभाग प्रमुख अर्जुन साळुंके, शाखा प्रमुख लक्ष्मण उंबारकर यांच्या पुढाकाराने लहान मुलांच्या कलेला वाव मिळावा व उत्साह वाढून ऐतिहासिक महत्त्व कळावे, तसेच शिवरायांच्या गडकिल्ल्यांचे महत्त्व कळावे यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला होता.
त्यानंतर पुढे मी नाव घेऊ या किल्ल्याची रुद्र रवींद्र मोरे. त्यानंतर शुभ्रा प्रकाश सावंत साहेब. शिवाजी महाराज की.
सदर कार्यक्रमात भिवंडी शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज गगे साहेब, महिला जिल्हा संघटिका श्रीमती वैशालीताई मेस्त्री, महिला पूर्व विधानसभा संघटिका संगीताताई जोशी, विभाग प्रमुख व वाहतूक सेनेचे गजेंद्र गुळवे साहेब, उपशाखा प्रमुख योगेश शेलकंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सदर कार्यक्रमात सर्व स्पर्धकांना बक्षिसे देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
मी आपल्या इथं आलेला पाहुणे श्री गजेंद्र गुळवी साहेब व योगेश शेळकंदे यांना विनंती करू इच्छितो की आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना पारितोषिक व सत्कार करायचा आहे. स्वराज्य वैभव राणे चे प्रभारी अध्यक्ष श्री प्रल्हाद अण्णा यशवंत राणे यांना विनंती करू इच्छितो की आपण आपल्या शुभ हस्ते या स्पर्धकाला बक्षीस द्यायचं आहे. या 2 नंबर आलेला आहे उत्कृष्ट असा किल्ला, 70% किल्ला बांधणी व 30% त्या किल्ल्याची माहिती असे या ज्या ग्रुपनी दिलेला आहे त्या ग्रुपचा मी नाव घेऊ इच्छितो. त्या पूर्ण ग्रुपच्या टीमने यायचं आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे त्या ग्रुपचं. ओमकार फ्रेंड्स ग्रुप, वेताळपाडा, bhiwandi, आंबावलेवाडी, सगळ्यांनी यायचं. ओमकार फ्रेंड्स ग्रुप, वेताळपाडा.
बावलेवाडी. छत्रपती शिवाजी महाराज की मी आजच्या या आपल्याकडे आलेल्या पाहुण्या सौ वैशाली मेस्त्री मॅडम व संगीता जोशी मॅडम यांना विनंती करू इच्छितो की आपण आपल्या शुभ हस्ते आजच्या या 2 नंबर आलेल्या स्पर्धकांचा स्वागत व सत्कार करायचा आहे.
जय. पुढे या, पुढे या, तुम्ही पुढे या. इकडे बघ, इकडे बघ.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत सगळ्यांनी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी करून अच्छा हा एक नंबर म्हणून त्यांना त्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्या मी टीमचं नाव घेऊ इच्छितो, सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. न्यू गोल्डन ग्रुप वेताळपाडा bhiwandi, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. चला पुढे या सगळ्यांनी. मी आपल्या भिवंडीतील जिल्हा प्रमुख श्री मनोज गगे साहेब यांना विनंती करू इच्छितो की आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान.
किल्ले बांधणी झालेली आहे वेताळपाड्यामध्ये, त्यामध्ये 13 जणांना बक्षीस व 1, 2, 3 असे 3 नंबर काढण्यात आलेले आहेत, 4 नंबर काढण्यात आलेले आहेत. तर 12 जणांना बक्षीस व 4 नंबर असे काढलेले आहेत या तरुणाईंचे, या टीमचे. तर मी सगळ्यात पहिले नाव घेऊ इच्छितो, त्यांनी पुढे येऊन बक्षीस घ्यायचं आहे. खरं म्हणजे बक्षीस हे औचित्य किंवा एक छोटासा साधन नसून महाराजांनी त्या काळात केलेल्या लढाया व बहुतेक भरपूर किल्ले जे 365 आपण म्हणतो ते सगळे किल्ले स्वराज्यामध्ये समाविष्ट करून घेतले. त्या किल्ल्याचा हुबेहूब देखावा म्हणून या तरुणाईने दाखवलेली जी जिद्द आहे त्या तरुणाईला ती जिद्द कायमस्वरूपी टिकून राहावी व ती जिद्द आणखी वाढवावी यासाठी आपण एक बक्षिसाचा निमित्त करून दिलेला आहे. बक्षीस महत्वाचं नाहीये साहेब, ही जी संस्कृती जी त्यांनी टिकून ठेवलेली आहे ती टिकून ठेवण्यासाठी छोटंसं साधन म्हणून आपण त्यांना एक बक्षिसाच्या स्वरूपामध्ये त्यांचा मनोबल वाढवण्याचं काम करत असतो. आजच्या या तरुणाईला भरकटायला वेळ नाही लागणार, पण कुठेतरी संस्कृती जपून राहावी, टिकून राहावी, महाराजांचा आदर ते त्यांच्या तरुणाईला सुद्धा दाखवता आलं पाहिजे, यासाठी आपण या कार्यक्रमाचं आयोजन करतो व हा कार्यक्रम ठेवत असतो दरवर्षी. आपल्याला या कार्यक्रमाचा पूर्ण शो लाईट आपल्या वेताळपाड्यातील युट्यूबर श्री योगेश आंबावले यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आजच्या या घडलेल्या व घडत असलेल्या घडामोडीला ते आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करून सोशल मीडियावर सोडणार आहे. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी मी सगळ्या पाहुणे मंडळींचे खूप खूप आभार व स्वागत करू इच्छितो. तसेच कार्यक्रमाला सुरुवात करू इच्छितो. आपल्या वेताळपाड्यातील शाखा प्रमुख श्री लक्ष्मण हुंबारकर साहेब यांना विनंती, आपण जवळ यायचं आहे. तसेच विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख आपणास सुद्धा विनंती, आपण इथे जवळ यायचं आहे.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय पाहुणे मंडळी, मी आपणास जर थोडा वेळ उशीर झाला मला, त्यामुळे मी बाहेर गावी होतो, त्यामुळे क्षमस्व. तसंच या वेताळपाड्यामध्ये राहणारे जे रहिवासी आहेत ते जवळ 100% रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी राहणारे आहेत. आम्ही पूर्वीपासून या ठिकाणी 1958 साली आमच्याकडे पहिली शिवजयंती झाली, कारण भिवंडीला 60 साली झाली, पण आमची 58 सालीच झाली होती शिवजयंती. 57 साली आम्ही एकत्र जमलो, त्यावेळेला मी पण लहान होतो, पण त्यावेळेला मी साक्षीदार आहे त्या कार्यक्रमाचा. आणि तेव्हापासून शिवजयंती आमच्या वेताळपाड्यामध्ये पुष्कळ जोरामध्ये शानदार 8-10 दिवस आम्ही साजरे करत असू. त्यावेळेला जे शिवजयंती आम्ही साजरे करतो थोड्या प्रकारात होते. आता आम्ही ज्यावेळेस तरुण होतो तेव्हा 10 दिवस शिवजयंती साजरी करत होतो. यामुळे आमच्या वेताळपाड्याचे छत्रपती मराठा मंडळाची जी स्थापना झाली तीचमुळे आमच्याकडे त्यावेळेला छत्रपती मराठा मंडळ का म्हणायचं याच्यावरून वाद झाले होते. आणि बाहेरचे जे लोक आले ते म्हणाले मराठा का तुम्ही लावता, त्यांना आम्ही पटवून दिलं. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्याचे पायिक आहोत, तिथं आम्ही राहणार आहोत. आमचे कुटुंबीय त्या किल्ल्यामध्ये कार्य करत असत, कोण हवालदार असेल, कोण कोणत्या पदावर, अशा प्रकारचे. आणि त्यामुळे आम्हाला शिवाजी महाराजांचं जास्त अभिमान आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही इथली गेले अनेक वर्ष शिवजयंती साजरे करतो, त्याप्रमाणे यावं करतो. त्यानंतर आता हे किल्ले वगैरे निघाले तेव्हापासून वेताळपाड्यामध्ये जास्तीत जास्त मुलं किल्ल्यामध्ये सहभाग घेतात. आणि आपला आम्ही शिवाजी महाराजांचे पायिक होतो हे दाखवून देतात, त्यांना आहोत हे दाखवून देतात. तरी या मंडळाचे आपण माझ्या दोन शब्द ऐकले त्याबद्दल सगळ्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
भिवंडीचे जिल्हा प्रमुख श्री मनोज गगे साहेब यांना विनंती करू इच्छितो की आपण तरुणाईला छोटासा संदेश द्यायचा आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर आनंद दिघे साहेब, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, बाबासाहेब आंबेडकर, शाबीरभाई शेख यांना स्मरून आजचा हा जो किल्ले दर्शन स्पर्धेचा कार्यक्रम आहे लहान मुलांसाठी, त्या किल्ले दर्शन स्पर्धेसाठी उपस्थित सर्व सन्माननीय मंडळी, या ठिकाणचे बालगोपाल मंडळी आणि आमच्या वेताळपाड्यामध्ये सर्व शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, वरिष्ठ आणि ज्येष्ठ मंडळी, शिवसेना शाखा वेताळपाडा आणि जिजाऊ संस्कृती सामाजिक संस्था यांच्या सहमतीने छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गडकिल्ले आहेत महाराष्ट्रामध्ये, त्या गडकिल्ल्यांची स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या या पाड्यावाईज गेले 375 वर्ष झाली, 375 वर्ष झाली या महाराष्ट्रात जे गडकिल्ले आहेत ते गडकिल्ले अभ्यासपूर्ण अभ्यास करण्यासारखे आहे. त्या गडकिल्ल्यावर पाण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, कोठारांची व्यवस्था त्या 375 वर्षापूर्वी कशी केली असेल हाच प्रश्न इतिहास तज्ञांना आणि सगळ्यांना पडतो की आजही ते किल्ले शाबूत आहेत आणि असेच किल्ले शाबूत ठेवण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व महाराष्ट्रप्रेमी शिवप्रेमी नागरिक गड किल्ल्याचं संवर्धन करत असतात, गड किल्ल्यावर साफसफाई करत असतात आणि गड किल्ले चांगले राहण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करत असतात. आज वेताळपाड्यामध्ये लहान पोरांचा उत्साह वाढवण्यासाठी जसं दिवाळी आली की मुलांना आपापल्या विभागात दगड, विटा, माती, कलर, त्याचप्रमाणे छत्रपतींचे जे मावळे होते, छत्रपतींची जी तस्वीर होती त्या तस्वीर त्या समजा आपले किल्ले जे 375 350 किल्ले आहेत त्या किल्ल्यांची हुबेहूब रचना करताना कलाकारी या मुलांची दिसून येत असते. रायगड असो, पन्हाळा असो, सिंहगड असो, असे बरेच किल्ले आहेत. त्या किल्ल्याची प्रतिकृती ही लहान मुलं प्रत्येक विभागामध्ये, या भिवंडी शहरामध्ये बोला, परंतु आज हा वेताळपाडा विभागवाईज कार्यक्रम आहे. त्या निमित्ताने या ठिकाणी लहान पोरांनी जो किल्ल्याचं दर्शन घडवलेलं आहे, किल्ला संवर्धन केलेलं आहे, किल्ल्याची सजावट केलेली आहे ती बघण्यासाठी आहे. आणि गेले 3 दिवसापासून पाऊस पडल्यामुळे यांच्या उत्साहावर विरंजन पडलं की जे किल्ले त्यांनी बनवलेले, बरीच मंडळी या ठिकाणी या दिवाळीमध्ये त्यांचे किल्ले बघण्यासाठी येत होते, परंतु पावसाळ्याच्या प्रॉब्लेममुळे त्यांच्या उत्साहावर पाणी फिरले गेले, तरी न हारता त्यांनी त्या किल्ल्यांवर प्लॅस्टिक टाकून ते किल्ले चांगले राहावे म्हणून प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे त्या सर्व बालगोपाळ कलाप्रेमींचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा उत्साह खूप महत्वाचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. करायचा आहे. त्यानंतर आपल्या त्यानंतर उपस्थित आपल्या छत्रपती मराठा मंडळ ज्येष्ठ शिवसैनिक आपल्या वेतापाड्यातील श्री सखाराम साळुंके, स्वराज्य वैभव राणे, सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. या स्पर्धकाने साहेब एवढी उत्कृष्ट माहिती दिली किल्ल्याबद्दलची, संपूर्ण तटबंदी कशी झाली, महाराजांनी लढाई कशा केल्या, तिथे काय झालं, काय होतं, काय नाही झालं, संपूर्ण माहिती अशी दिलेली आहे. त्यामुळे त्याचा आपल्याला छोटासा सत्कार करायचा आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे या स्पर्धकासाठी.
किल्ले दर्शन स्पर्धेचे उत्कृष्ट असे सूत्रसंचालन केल्याबद्दल मी चव्हाण साहेबांचे हार्दिक हार्दिक स्वागत करते आणि जिल्हा प्रमुख मनोजजी गगे साहेब यांना विनंती करते त्यांनी त्याचा सत्कार करावा.
कार्यक्रमाला पूर्ण आपल्या कॅमेरामध्ये कैद करून जे सोशल मीडियावरती खूप गाजलेले आपल्या वेतापाड्यातील युट्यूबर श्री योगेश आंबावले यांचा सुद्धा सत्कार होत आहे. मी राणे साहेबांना विनंती करू इच्छितो की आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना तुळस देऊन सत्कार करायचा आहे. आपली मराठी या चॅनलचे सर्वे सर्व वेतापाड्यातील युट्यूबर श्री योगेशजी आंबावले यांचा सुद्धा इथे सत्कार होत आहे. तर सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. मराठी मनासाठी मराठी YouTube channel. Like, share and subscribe.